बंद करा, जड वाहतूक बंद करा. साहेब, हे लोक पैसे कमवत आहेत, आमच्याही काही लोकांच्या बस असतील, याचा अर्थ काय त्याला परमिशन आहे का तो लाईन तोडून ओव्हरटेक करायला? बोरदऱ्याचे आंबेडांचा भाग आहे, लोकलचा आहे, मला तुम्हाला विनंती करायची, आम्ही रस्ता अडवतो, तुम्ही कंपन्यांची कामं आता बंद करा, कंपनी आता सॉल्व्ह करू नका. पण आता आमची पोलीस खात्याला एवढी विनंती आहे, तुम्ही देखील आम्हाला सहकार्य करा, कारण आमचा आवाज जर नाही तिथे गेला तर तुम्हालाही त्रास आहे. ट्रॅफिक झालं की आम्ही तुम्हाला फोन करणार, तुम्ही किती माणसं पाठवणार, किती लोकांना हे करणार. आणि अमोलने सांगितलेला मुद्दा खरा आहे, आम्ही बघतो साहेब, हे लोक पैसे कमवत आहेत, आमच्याही काही लोकांच्या बस असतील, याचा अर्थ काय त्याला परमिशन आहे का तो लाईन तोडून ओव्हरटेक करायला? तो लाईन तोडतो आणि डायरेक्ट दुसऱ्या लाईनमध्ये जातो, सगळा रस्ता ब्लॉक करून टाकतो. मग ही काय शिस्त आहे का कंपनीच्या बसला? मग आता आमच्या लोकांनी जर उद्या दहावी बस फोडल्या मग काय होईल? लोक चिडले आणि जर बस फोडल्या, पोरं एकत्र राहिले तर काय होईल? मग कायदा सुव्यवस्था, तुम्ही लॉ अँड ऑर्डर बिघडली. मग ह्यांना शिस्त पाहिजे ना की तुम्ही लाईनमध्ये राहिला तर ट्रॅफिक नाही होणार. तो एकटा पोलीस बिचारा बिरदवडी चौकातला काय करू शकतो? हा बसवाला डबल तिथं गाडी घालतोय, गाड्या एका बाजूला कंटेनर, दुसऱ्या बाजूला बस, तिसरी गाडी बसू शकत नाही, मोटरसायकल तिथे चालवता येत नाही, शिस्त पण या ट्रॅफिकला नाही. आमची तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुम्हाला तो कलेक्टरला आणि पोलिसांना अधिकार आहे की जड वाहतूक तुम्ही थांबू शकता दिवसा, तुमचा अधिकार वापरावा. एमआयडीसी आम्ही संघर्ष करू, रस्त्याची मागणी करू, त्यांचा पंच्याहत्तर मीटर करायला लावू. तो संघर्ष मोठा आहे, कारण एका दिवसात जरी त्यांनी केलं, ऍक्विजिशन केलं, यांना पैसे दिले, परतावा दिला, रस्त्याकडे जागा दिल्या, तरी दीड वर्ष काही या रस्त्याचं काम होऊ शकत नाही. चीफ इंजिनियर आम्हाला सांगितलं दीड वर्ष रस्त्याला लागेल, मग दीड वर्षात किती हाल होतील लोकांचे? जड वाहतूक तुम्ही एवढंच इंडस्ट्री असोसिएशनला विनंती करा, जड वाहतूक तुम्ही रात्री करा, दिवसा तुमचा माल त्याच्यामध्ये भरा, तुमच्या त्या ठिकाणी कंपनीत गाडी उभी करा, नाहीतर त्या ठिकाणी तुम्ही त्या वाहनतळावर गाडी उभी करा, संध्याकाळी खाली करा, आमचा काही तुम्हाला विरोध नाही. पण दिवसा दिवसभरामध्ये तुमचा कंटेनर आणि ही वाहतूक आम्हाला नको. आणि एवढा आजचा एकच मुद्दा आहे, आपण जर लई मुद्दे घेतले बाबा आता अर्थ नाही, ते परतावा गाण हे नको विषय आपण आपल्या बाजूने लढू. आपला एकच मुद्दा आता ट्रॅफिक, आणि ट्रॅफिक हा वासुली फाटा ते चाकण रस्ता लोकांना सुकर व्हावा, लोकांना जाता, एवढाच एक विषय आपण आंदोलन करूया. कारण आपण खूप विषय घेतले की मग फाटे फुटतात, तुमचं हे काम केलं ते काम केलं, माझं हे आंदोलन फुटलं. त्यामुळे कोणताच विषय एकत्र आणायचा नाही. फक्त जड वाहतूक बंद तात्पुरती, तुम्ही पंच्याहत्तर मीटर रस्ता होईपर्यंत जड वाहतूक तुम्ही तातडीने बंद करा. मोठे कंटेनर, मोठे टेम्पो, अहो एक एक माल असायचा साहेब, हा अख्खा रस्ता झाकून जातो. एवढे मोठे त्यांचे पार्ट येतात की हा रक्का रस्ता अख्खा झाकून जातो. आता त्यांना अधिकार आहे का याच्यावर व्हायचा? त्याने त्यांचा आणावा ना पंच्याहत्तर मीटर ना तिकडनं वापरावा ना. एकही कंटेनरवाला पंच्याहत्तर मीटरला जात नाही. तो कोरेगाव फाट्यावर येतो, कॉर्निंगवाला कोरेगाव फाटा जाम करून टाकतो, आंबेडांमध्ये येतो, आंबेडान जाम करून टाकतो. आणि तुम्ही एमआयडीसीचा रस्ता तो वापरा की. आमचे लोक म्हणतील मग एक रस्ता ब्लॉक असतो, आपण चाकण मार्गे जाऊ. आमचे लोक पर्याय काढतील. तुम्ही तोही रस्ता ब्लॉक करताय, हाही रस्ता ब्लॉक करताय, हे आताही बघा ब्लॉकच झालेला आहे. हे कंटेनरमुळे सगळं झालं आणि मोठ्या जड वाहतुकीमुळे. तर आमची पोलीस खात्याला तुमच्याकडे एवढाच आमचा विषय आहे की तुम्ही फक्त जड वाहतूक आमची दोन चार दिवसात बंद करा, नाहीतर मग आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये अधिवेशन चालू आहे, पुढच्या आठवड्यामध्ये एवढं तीव्र आंदोलन करायचं की कंपन्यांना कामगार गेलाच नाही पाहिजे, गाडी गेलीच नाही पाहिजे.
जिथं रस्ता अडवला तिथं रस्ता अडवून टाकायचा, गाड्या उभ्या करून टाकायच्या. पूर्ण इंडस्ट्री बंद पडली पाहिजे. chakan टप्पा क्रमांक दोन इंडस्ट्री चालू द्यायची नाही. काय आपल्याला कोणी दाखल करायचं ते करू द्या, काय फरक पडत नाही आपल्याला. पण आपण रोज मरण्यापेक्षा एक दिवस लढाई केली बरी. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, चाकणला उद्या आंदोलन आहे, ते लोक त्यांच्या पद्धतीने करताय, आपल्या त्यांनाही पाठीमध्ये मला गोनवडीचे, बोरदऱ्याचे, आंबेडांचा भाग आहे, रोकलचा आहे, मला तुम्हाला विनंती करायची, आम्ही रस्ता अडवतो, तुम्ही कंपन्यांची कामं आता बंद करता, कंपनी आता चालू करू नका. तुमचा रस्ता पंच्याहत्तर मीटर करत नाही ना तोपर्यंत तुम्ही कंपनी नाही करायची, आमचा रस्ता नाही वापरायचा.
पाच पाच वर्ष आलो तिकडे साहेब
नाही, आरोला माहितच नाही बोरदरा कुठे ना आंबेडाला कुठे, लक्षात घ्या.
आणि मग मला तीन तीन तास बाहेर बसून.
आरोला हे माहितच नाही. प्रादेशिक अधिकाऱ्याची जबाबदारी आहे हे कोऑर्डिनेशन करणं, ही आरोची जबाबदारी आहे.